महाराष्ट्र हे भारतातील शिक्षण क्षेत्रातील एक आघाडीचे राज्य आहे. येथील शैक्षणिक संस्था केवळ भारतातच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपली छाप पाडत आहेत. विशेषतः 11वी आणि 12वी या महत्त्वाच्या टप्प्यांवर विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, अत्याधुनिक सुविधा आणि सर्वांगीण विकासाच्या संधी देणाऱ्या अनेक उत्कृष्ट महाविद्यालये महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रातील ही टॉप 5 कनिष्ठ महाविद्यालये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, अत्याधुनिक सुविधा आणि सर्वांगीण विकासाच्या संधी प्रदान करतात. प्रत्येक कॉलेजची स्वतःची खासियत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडी आणि करिअरच्या ध्येयानुसार योग्य पर्याय निवडता येतात. या कॉलेजेसमधील शैक्षणिक गुणवत्ता, अनुभवी शिक्षक आणि सहशालेय उपक्रम विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धात्मक जगात यशस्वी होण्यासाठी तयार करतात. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कॉलेज निवडताना त्यांच्या शैक्षणिक गरजा, पायाभूत सुविधा आणि सहशालेय उपक्रमांचा विचार नक्की करावा. या कॉलेजेसमधून शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी होत आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील शिक्षणाची प्रतिष्ठा अधिकच उंचावली आहे. Number 1, Narsee Monjee College of Commerce and Economics, Mumbai. मुंबईतील विलेपार्ले येथे असलेले नरसी मोंजी कॉलेज हे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम पर्यायांपैकी एक आहे. 1964मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज SVKM ट्रस्टद्वारे संचलित आहे. येथे 11वी आणि 12वीच्या वाणिज्य शाखेसाठी उत्कृष्ट अभ्यासक्रम उपलब्ध आहे. कॉलेजच्या अत्याधुनिक वर्गखोल्या, संगणक प्रयोगशाळा आणि ग्रंथालय यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अनुभव मिळतो. याशिवाय या कॉलेजमध्ये सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांवरही विशेष भर दिला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. या कॉलेजमधील विद्यार्थी दरवर्षी बोर्ड परीक्षांमध्ये उत्कृष्ट गुण मिळवतात आणि स्पर्धा परीक्षेमध्येही यशस्वी होतात. नंबर 2, जय हिंद कॉलेज, मुंबई. चर्चगेट येथील जय हिंद कॉलेज हे 1948मध्ये स्थापन झाले असून विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. हे स्वायत्त महाविद्यालय अनुदानित आणि विना अनुदानित अशा दोन्ही प्रकारच्या अभ्यासक्रमांची सुविधा देते. जय हिंद कॉलेजमधील शिक्षकांचा अनुभव आणि त्यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करते. येथील प्रयोगशाळा, डिजिटल वर्गखोल्या आणि सहशालेय उपक्रम विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरणात तयार करतात.
कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रम आणि फेस्टिवल्स विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण दाखवण्याची संधी देतात. Number 3, Saint Xavier's college, Mumbai. Saint Xavier's college हे मुंबईतील सर्वात प्रतिष्ठित कनिष्ठ महाविद्यालयांपैकी एक आहे. 1969मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज कला आणि विज्ञान शाखांमध्ये विशेष प्रसिद्धी मिळवते. येथील शैक्षणिक वातावरण, अनुभवी शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तयार करतात. कॉलेजमध्ये विज्ञान आणि गणित विषयांसाठी उत्कृष्ट प्रयोगशाळा उपलब्ध आहेत. याशिवाय सेंट झेवियर्समधील सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम विद्यार्थ्यांना नेतृत्व गुण विकसित करण्यास मदत करतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. Number 4, Mithibai college of art, commerce and science, Mumbai. Vile Parle येथील मिठीबाई कॉलेज हे SUKM ट्रस्टद्वारे संचलित आहे आणि 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श पर्याय आहे. कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखांमध्ये हे कॉलेज उत्कृष्ट शिक्षण देते. येथील अत्याधुनिक प्रयोगशाळा, डिजिटल लायब्ररी आणि क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची संधी देतात. मिठीबाई कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रम जसे की कस्तुरी फेस्टिवल विद्यार्थ्यांना त्यांचे सर्जनशील गुण दाखवण्याची संधी देतात. कॉलेजचे माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी आहेत. नंबर 5, फर्ग्युसन कॉलेज, पुणे. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज हे विज्ञान आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. 1885मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज ऐतिहासिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. येथील शैक्षणिक वातावरण आणि अनुभवी प्राध्यापक विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करतात. फर्ग्युसन कॉलेजमधील प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची संधी देतात. याशिवाय कॉलेजमधील सहशालेय उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांना नेतृत्व गुण आणि सर्जनशीलता विकसित करण्यास मदत करतात. Number 6, Symbiosis college of art and commerce, Pune. Symbiosis college हे पुण्यातील आणखी एक प्रतिष्ठित कनिष्ठ महाविद्यालय आहे. कला आणि वाणिज्य शाखांमध्ये उत्कृष्ट शिक्षण देणारे हे कॉलेज विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देते. येथील अत्याधुनिक सुविधा, डिजिटल वर्गखोल्या आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरणात तयार करतात.
सिम्बायोसिस कॉलेजमधील सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण आणि नेतृत्वगुण दाखवण्याची संधी देतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यशामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. नंबर 7, रामनारायण रुईया कॉलेज, मुंबई. माटुंगा येथील रामनारायण रुईया कॉलेज हे विज्ञान आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. 1937मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज स्वायत्त दर्जा प्राप्त आहे. येथील शैक्षणिक गुणवत्ता, अनुभवी शिक्षक आणि अत्याधुनिक प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तयार करतात. रुईया कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रम आणि सहशालेय उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे सर्जनशील गुण दाखवण्याची संधी देतात. कॉलेजचे माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी आहेत, ज्यामुळे या कॉलेजची प्रतिष्ठा अधिक वाढली आहे. नंबर 8, बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स, पुणे. पुण्यातील BMCC हे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. 1943मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज शैक्षणिक गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. येथील अनुभवी शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करतात. BMCCमधील सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण आणि नेतृत्वगुण दाखवण्याची संधी देतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. नंबर 9, KJ Somaiya college of science and commerce, Mumbai. Vidyavihar येथील KJ Somaiya college हे विज्ञान आणि वाणिज्य शाखासाठी प्रसिद्ध आहे. येथील अत्याधुनिक प्रयोगशाळा, डिजिटल वर्गखोल्या आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरणात तयार करतात. कॉलेजमधील सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण आणि नेतृत्वगुण दाखवण्याची संधी देतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. नंबर 10, Wilson college, Mumbai. Chowpatty येथील विल्सन कॉलेज हे कला आणि विज्ञान शाखांसाठी प्रसिद्ध आहे. 1932मध्ये स्थापन झालेले हे कॉलेज ऐतिहासिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. येथील शैक्षणिक वातावरण आणि अनुभवी प्राध्यापक विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करतात. विल्सन कॉलेजमधील प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची संधी देतात. याशिवाय कॉलेजमधील सहशालेय उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांना नेतृत्वगुण आणि सर्जनशीलता विकसित करण्यास मदत करतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.